स्वामी समर्थ महाराजांचा गुरुवार चालू असताना या प्रसंगावर आधारित भक्ताचा अनुभव अनेकांच्या जीवनात गहिरे आणि परिवर्तनात्मक ठरला आहे. स्वामी समर्थ हे एक अद्वितीय आणि दिव्य गुरु होते, ज्यांनी आपल्या भक्तांना आध्यात्मिक मार्गदर्शन, प्रेम, आशीर्वाद आणि समर्पण शिकवले. त्यांच्या पवित्र असणाऱ्या गुरुवारच्या दिवशी जेव्हा भक्त त्यांच्याजवळ आले, तेव्हा त्यांना एक अद्वितीय अनुभव आला. हा अनुभव प्रत्येक भक्तासाठी एक आंतरिक परिवर्तन घडविणारा ठरला. गुरुवार हा दिवस स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला येणारे अनेक भक्त त्यांच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात एक अद्वितीय अनुभव घेऊन जात असतात. भक्तांचा हा अनुभव जणू एक दिव्य भेट असावा, ज्यामुळे त्यांच्या आयुष्यात शांतता, सुख, समृद्धी आणि आध्यात्मिक जागरूकता येत असे. एक भक्त जो स्वामी समर्थ महाराजांवर अडचणीच्या काळात विश्वास ठेवून आलेला होता, त्याच्या अनुभवाची गोष्ट अशी आहे. तो भक्त एका तणावपूर्ण आणि संघर्षमय परिस्थितीत होता. त्याला त्याच्या जीवनातील अनेक समस्यांचे निराकरण दिसत नव्हते. त्याच्यावर एक प्रचंड मानसिक दडपण होते. एका गुरुवारी त्याने ठरवले की स्वामी समर्थांच्या चरणी जाऊन त्यांना मनोभावे प्रार्थना करावी. त्याने जणू समर्पणाच्या भावना मनात आणून स्वामींच्या पंढरपूर स्थितीच्या दर्शनासाठी गाठले आणि स्वामी समर्थ महाराजांचे पंढरपूरचे मंदिर पवित्रतेने भरलेले होते. त्याच्या मनातील गोंधळ, असमाधान आणि चिंता निवळत चालल्या होत्या. स्वामी समर्थांचे दर्शन घेतल्यानंतर त्याला एक विलक्षण शांती अनुभवली. त्याने मनातील सर्व अडचणींचे भोग समर्पण केले आणि स्वामींच्या आशीर्वादाचा अनुभव घेतला. त्याच्या अंतःकरणात एक नवीन ऊर्जा आणि विश्वास उत्पन्न झाला. स्वामींच्या आशीर्वादामुळे त्याला त्या सर्व समस्यांचे समाधान मिळाले आणि जीवनाला एक नवीन दिशा मिळाली. हे अनेक प्र अनुभव प्रत्यक्षात अनेक भक्तांच्या जीवनात घडले. स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवारचं व्रत हे त्यांच्या भक्तांना आध्यात्मिक समाधान आणि शांती देणारे ठरले. स्वामी समर्थ त्यांचे हे गुरुवार व्रत म्हणजे आध्यात्मिक आशीर्वाद होता, जो भक्तांच्या जीवनात एक नवा प्रकाश देते. तेव्हा त्या दिवशी स्वामींच्या पंढरपूर दर्शनामुळे भक्तांना आनंद मिळाला. स्वामी समर्थ महाराजांनी सद्गुणांचा प्रचार केला आणि भक्तांच्या मनात नवा विश्वास निर्माण केला. त्यांचे शब्द "तुम्ही चांगल्या मनाने विचार केला तर तेच होईल" हे भक्तांच्या आयुष्यात एक शक्तिशाली संदेश ठरले आणि पवित्र गुरुवाराला चालू असताना भक्तांना एक अद्वितीय अनुभव दिला, जो त्यांच्या जीवनात शाश्वत परिवर्तन घडवणारा ठरला. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांचा गुरुवार चालीचा अनुभव म्हणजे.